मी जसा काही महिन्यापासून स्पष्ट बोलतोय आणि तेच सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की संजय सविता राजाराम राऊत हे कॅमेराच्या समोर खोटं बोलतात खोटी माहिती देतात खोटा हवा आणतात जागा वाटपाची जे काय आतमध्ये जी काय परिस्थिती आहे महाविकास आघाडीची मी ऐकलं आहे की मोठा गँगवॉर सुरू आहे एक दुसऱ्यावर बंदुका काढण्यापर्यंत परिस्थिती गेलेली आहे म्हणजे महाविकास आघाडी ही वर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही आणि तीच परिस्थिती आणि तेच ते चित्र आज सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे बाहेर पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना संजय सविता राजाराम राऊत हे मोठ बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही एवढा मान देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला एवढं मान देतो संविधानाची भाषा बोलतात आणि आज प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तोंडाने स्पष्ट केलंय की के भांडूपचा शकुनी मामा हा कोणाच्यात नाही खोट बोलणार आहे म्हणून महाविकास आघाडी नावाचा हा जो पोपट आहे मी परत परत सांगतो की तो, तो पोपट मेलेला आहे आणि राहुल गांधींचा पायगुण एवढा चांगला आहे की ज्या ज्या राज्यामध्ये जात आहे ज्या ज्या राज्यामध्ये पाऊल आतापर्यंत त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने ठेवलंय तिथे तिथे याचा त्यांचा मित्र पक्ष सोडून गेलाय याचा काँग्रेस मधून कोणतरी फुटलेला आहे म्हणून आता तरी महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे मी ऐकले आज कुठून तरी आणि म्हणून महाराष्ट्रामधून जात असताना एक तर महाविकास आघाडीची भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला वाहण्याची वेळ येणार आहे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये नेमकं काय भूकंप होतील आता हे आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला परत एकदा कळेल म्हणून परत सांगतो महाविकास आघाडी हे संपलेलं दुकान आहे आता ह्याच्या ह्या ज्या काय बैठका हे लोक ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेतात आणि आतमध्ये एक दुसऱ्याचे कपडे फाडतात आणि बाहेर येऊन मग खोटं बोलतात या बैठकांना काही अर्थ राहिलेला नाही धन्यवाद कारण का तो इतिहास तसाच दिसतोय जिथे जिथे राहुल गांधींनी पाऊल ठेवलेला आहे त्याचा एवढा चपटा पाय आहे किंवा एवढा त्यांचा पायगुण पनवतीचा आहे ते तिथे तिथे काँग्रेस संपली आहे किंवा त्यांचा मित्रपक्ष सोडून गेलेला आहे म्हणून जसा अशोक चव्हाणजींच्या प्रवेशाच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलेलं की हा तर नुसतं ट्रेलर आहे आगे आगे देखो होताय क्या आता आगे आगे देखो होता है क्या बघण्याचे दिवस आता ह्या राहुल गांधीच्या प्रवेशाच्या निमित्ताने आलेला आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रकेश आंबेडकरांच्याच चरित्रावर प्रश्नचिन्ह आणि त्यांना खोटाड्या बोलण्याचा काम हा संजय सविता राजाराम राऊत करतो आहे म्हणजे हा नेमको कोणाचा आहे हा नेमका ह्याचा मालक कोण कोणाकडून ह्याचा पगार येतो आणि उद्या जेव्हा महाविकास आघाडी फुटेल आणि इंडिय अलायन्स फुटेल त्याचा एकमेव जबाबदार हा संजय सविता राजाराम राऊत असेल म्हणजे काँग्रेसमध्ये जसं तुम्हाला मी बोललो आहे ना काँग्रेसची काय परिस्थिती आहे म्हणून राहुल गांधीचा पायगुण एवढा असेल की उर्ली सुरली काँग्रेस पण आता शटर बंद करण्याची वेळ येणार आहे ज्याना ज्याना शिवसेनाचा इतिहास माहिती आहे जे जे कडवट शिवसैनिक आहेत त्यांना या पूर्ण घटनाक्रमाबद्दल काय वाटलं असेल हे पण विचार पण करू शकत नाही म्हणून जिथे अगर काँग्रेसवाले आपल्या स्मृती गेले असतील किंवा शिवाजी पार्कवर उद्या अगर काँग्रेसची सभा होत असताना उद्धव ठाकरे स्वतः तिथे गेले तर त्या पूर्ण परिसराच्या गल म्हणजे गंगाजलनी परत स्वच्छ करून टाकलं पाहिजे गौमूत्र शिंपडलं पाहिजे अपवित्र हे लोक करून ठेवणार आहे तो पूर्ण भाग जिथे आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने वर्षानुवर्ष काँग्रेसच्या विरोधात भूमिका घेतली ज्या काँग्रेसनी आयुष्यभर हिंदू विरुद्ध भूमिका घेतली आणि त्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात लढले त्याच काँग्रेसच्या त्याच इंदिरा गांधीच्या नातवाबरोबर राव ठाकरेजी अगर कांद्याला कांदा लावून वगैरे तिथे शिवतीर्थावर जाणार असतील तर ठाकरे आडनाव लावण्याचा अधिकार उद्धवजींना नसेल एवढं मी आवर्जून ह्या निमित्ताने सांगेन म्हणून उद्धवजी असेल काँग्रेस असेल हे कोणी आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शुतीस्थळावर गेले असतील तर तिथे गौमूत्र शिंपडून तो पूर्ण भाग पवित्र करायला हवा अशी मागणी मी या निमित्ताने करीन ठीक <laughs> आहे त्याबद्दल आमचे पक्षाचे वरिष्ठ याबद्दल भूमिका घेतील जानकरांजींना जेवढा मान सन्मान भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये त्यांना कॅबिनेट मंत्री पर्यंत भारतीय जनता पक्षाच्याच सरकारने बनवलं होतं म्हणून मला वाटतं की काही गोष्टी विचार करून जानकरजींनी बोलावे मोठा नेता आहे धनगर समाजामध्ये त्यांची पकड आहे फक्त त्यांनी काही गोष्टी विचार करून बोलल्या तर मग नंतर त्याचा पस्तावा होणार नाही पोस्टल रोड आणि उद्धव ठाकरे ह्याचा काडी मात्र संबंध नाही काल तुम्ही अगर आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं भाषण आवर्जून ऐकलं असेल म्हणजे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी सगळ्या परवानग्या आणल्या आणि त्यात देवेंद्रजींना मुख्यमंत्री असताना म्हणजे मुख्यमंत्रीचा प्रोटोकॉल असताना पण त्यांना न बोलवता भूमिपूजन करण्याचा करांटेपणा हे उद्धव ठाकरेच करू शकले असते आणि आज त्यांच्या शेवट्या मुलांनी कितीही नाक रगडलं तरी मुंबईकरांना हे सरळ स्पष्ट माहिती आहे कोस्टल रोडचं सगळं श्रेय हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि तेव्हाचे मंत्री म्हणून जे आमचे एकनाथ शिंदे साहेब होते जे आता मुख्यमंत्री आहेत म्हणून महायुती सरकारच म्हणजे विचार करा नियतीचा खेळ बघा शेवटी ज्या माणसांनी सगळ्यांच्या सगळ्या परवानग्या दिल्या त्याच लोकांच्या हाती त्याचं उद्घाटन करून घेतलं आणि या पापी उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबियाला मातोश्रीमध्ये बसून ठेवलं ह्यालाच नियतीचा खेळ म्हणतात <laughs> बोले देखिये आज सुबह जो बाला साहेब आंबेडकर जो प्रकाश अंबेडकर जी ने जो एक वक्तव्य किया है जहां उन्होंने स्पष्ट लिखा है स्पष्ट बोला है कि संजय सविता राजा राम राउत जो बोल रहे हैं वो झूठ बोल रहे हैं बाहर आके गलत इन्फॉर्मेशन वो मीटिंग के बारे में देते हैं हम लोग वही मेहनत कई महीनों से बता रहे हैं कि महाविकास आघाड़ी नाम का पोपट ये मर चुका है महाविकास आघाड़ी ये वेंटिलेटर पे है और अंदर गैंगवॉर की परिस्थिति है मतलब एक दूसरे के ऊपर कभी भी बंदूक उठा के इन लोग कुछ भी कर सकते ऐसी परिस्थिति अंदर होती है और बाहर आके संजय सविता राजा राम राव सिर्फ झूठ बोलते और वो वैसी ही चीज आज प्रकाश अंबेडकर जी ने उसके ऊपर कंफर्मेशन दिया है मतलब ये महाविकास आघाड़ी नाम का जो पोपट है वो मर चुका है कुछ भी इन लोग का कुछ इनका अलायंस होने वाला नहीं है जिस तरीके का जिस तरीके की हालत इंडिया अलायंस की है उसी तरीके की हालत ये महाविकास आघाड़ी की अभी हो चुकी है इसलिए इनको भावपूर्ण श्रद्धांजलि देने का वक्त आ चुका है